नमस्कार, आपल्या खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. अनमोड तपासणी नाक्यानजीक ट्रक व कॅन्टरचा भीषण अपघात, कॅन्टर चालक जागीच ठार. अनमोड तपासणी नाक्यानजीक अवजड वाहतूक करणारा अठरा चाकी ट्रक व कॅन्टरचा भीषण अपघात होऊन यामध्ये कॅन्टर चालक जागीच ठार, तर अवजड वाहतूक करणाऱ्या ट्रकचा चालक गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना आज शनिवार दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अनमोड चेक नाक्यापासून काही अंतरावर असलेल्या हॉटेलच्या समोरील वळणावर गोव्याहून अनमोडच्या दिशेने येणारा अवजड वाहतूक करणारा अठरा चाकी ट्रक आणि रामनगरकडून गोव्याच्या दिशेने जाणारा प्लायवूड वाहतूक करणारा कॅन्टर यांच्यात समोरासमोर धडक बसल्याने कॅन्टरची समोरील बाजू चक्काचूर झाली व कॅन्टर पलटी झाला. त्यामुळे कॅन्टर चालक जागीच ठार झाला, तर अवजड वाहतूक करणारा ट्रकचा चालक गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी रामनगर पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला व विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. मात्र या मार्गावरील वाहतूक बराच वेळ ठप्प होती.